नमस्कार, तर आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमेसाठी आणि रक्षाबंधनसाठी स्पेशल ओल्या नारळाची खीर कशी बनवायची ते सांगणार आहे. अगदी झटपट बनते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. तर आता पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तूप घेतला आहे. हा ओल्या नारळाचा किस घेतला आहे. मागची साईड जी काळी असते ती काढून टाकली आहे पिलरच्या साहाय्याने आणि मस्त किसून एकदा मिक्सरला फिरवून घेतला आहे. आता छानपैकी तुपात परतून घेऊया एक दोन मिनटे. खूप छान बनते, नक्की करून बघा आणि अगदी झटपट होते. काही बर्फी करायला वेळ वगैरे नसेल तर अशी मस्त ओल्या नारळाची स्पेशल खीर नक्की करून बघा. स्पेशल याच्यासाठी सांगते की त्याच्यात एक स्पेशल इन्ग्रेडियंट पडणार आहे आणि तो टेस्टला अप्रतिम असणार आहे. तर मस्त एक दोन मिनटं तुपावर परतून झालं की त्याच्यात मस्त जेवढा ओला नारळाचा किस आहे तेवढीच मी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे साखर घेऊ शकता. आता मस्त या सा साखर आणि ओला नारळ मस्त एकजीव करून घ्या, म्हणजे साखरेची चव त्या ओल्या नारळात छानपैकी उतरली जाईल. नाहीतर नारळ वेगळा साखर वेगळी असं वाटणार नाही. त्यामुळे ही प्रोसेस स्किप करू नका, छान एकजीव करून घ्या. आणि सुक्कं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे पातेल्याला ओला नारळ आपला चिकटला जाणार नाही, साखर आणि नारळ. तर छानपैकी एकजीव करून घ्यायचं. अगदी घोटभर पाणी टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं, नाहीतर पातळसर होईल. आणि मस्त या साखरेच्या पाकात हा नारळ आणि साखर एकजीव करून घ्यायचं आणि शिजून द्यायचं दोन मिनटासाठी. तर तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे आणि स्पेशल इन्ग्रेडियंट आहे. मी पाच सहा काजू घेतले आहे आणि त्याची मस्त पेस्ट पेस्ट बनवली आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं त्या नारळामध्ये, खूप छान टेस्ट येते, नक्की करून बघा. आणि गरम दूध ओतायचं आता खिरीमध्ये, एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने दूध ओतायचं. तर मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे फुल क्रीमवालं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि मस्त अजून थोडं ओतून घेऊया आणि बनवूया. तर ही खीर थंड झाल्यावर अगदी बासुंदीसारखी मस्त बनते. तर नक्की करून बघा या रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला. आणि आपल्या चॅनलवर जर प्रथमच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकूया. मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहे आणि मस्त पाच ते सात मिनटं शिजून देऊया छानपैकी. आता वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेऊया आणि मस्त तुम्हाला आवडत असेल तर गरम सर्व करा आणि नाहीतर थंड करून पिले तरी चालेल, खूप छान बनते. तर या नारळी पोर्णिमा आणि रक्षाबंधनला नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.